ठीक आहे. हा. मित्रांनो, जय गुरु. तरुणाईच्या वेगळ्या वाटा आपण तपासत असताना आजच्या कसोटीवर जर आपण विचार केला, असं म्हटलं जाते की आजची तरुणाई ही त्यांना मार्ग मिळत नाही आहे, ते मार्गावरनं भरकटलेले आहे असं म्हटले जाते. परंतु अशाही काळामध्ये काही तरुण असे आहेत की ज्यांनी स्वतःचं करिअर तर घडवलंच, परंतु ते इतरांसाठी आयडियल झालेले असतात. असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. गुरुकुंज मोझरी या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये ज्यांचा जन्म झाला आणि या सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाल्यानंतर त्यांनी सामान्य प्रकारच्या शाळेमधूनच शिक्षण घेतलं. पुढे त्यांनी नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवला आणि बरंच काही त्यांनी मिळवलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये. आज तरुणांचा आदर्श आपल्यासमोर आहेत डॉक्टर चेतन शेलोटकर. डॉक्टर साहेब, मी Ravi manav आपलं पहिल्यांदा गुरुकुलमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद Ravidada.
आणि <clears throat> तुमची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर अत्यंत साधारण कुटुंबात तुमचा जन्म झालेला आहे. तुमचे वडील शिक्षक होते. तिथपासून हा सुरू झालेला प्रवास आज तुम्ही एवढं मोठं अचिव्हमेंट केलं आहे की आज तुम्ही असिस्टंट कमांडंट आहात CRPFमध्ये आणि जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी, नवी दिल्ली, आज तुम्ही गुरुग्रामला कार्यरत आहात, गडचिरोली सारख्या टफ ठिकाणी.
हो.
आणि ज्यावेळेला लोकसभेचे इलेक्शन होते, मला वाटते कोकराझारला, छत्तीसगडला तुम्ही ड्युटी केलेली आहे.
हो, छत्तीसगड. हो.
तर हा सगळ्या प्रवासाकडे तुम्ही कसं पाहता यावेळेला, की कुठला टर्निंग पॉईंट तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरला?
खरं तर सांगणं थोडं कठीण वाटते, पण ज्यावेळी मी मागच्या प्रवासाकडे बघतो तर मला असं वाटतं की कुठेतरी ज्या गावचा मी आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांचं आपल्याला वारसा, विचारांचा वारसा लाभलेला आहे, तिथनं ती प्रेरणा आधीपासून मिळाली होती. म्हणजे आईवडिलांचं बोट पकडून जेव्हा मी पहिल्यांदा शाळेत गेलो आणि तिथनं तो शिक्षण प्रवास सुरू झाला, तर आयुष्यात असं होतं की आपल्याला काहीतरी मोठं व्हायचं आहे, चांगलं आपल्याला अधिकारी व्हायचं, असं त्यावेळी स्वप्न नव्हतं. पण प्रवास तो प्रगल्भ होत गेला पुढे. म्हणजे शाळेमध्ये शिकलो, इथल्या प्राथमिक शाळेनंतर माझा म्हणजे आयुष्याला कलाटणी मिळेल असा तो क्षण होता. नवोदयला माझा नंबर लागला, अमरावती जवाहर नवोदय विद्यालय ते शिक्षण झालं. त्यानंतर मी डॉक्टर झालो. डॉक्टर झाल्यावरही पुढे काय हा प्रश्न होता. मग स्पर्धा परीक्षांचा विचार केला. असं वाटलं की स्पर्धा परीक्षांमधनं आपण अजून चांगल्या पातळीवर समाजासाठी असेल, देशासाठी काहीतरी चांगलं करू शकतो.
हं.
आणि मग मी हा निर्णय घेतला आणि UPSC मला असिस्टंट कमांडंट हे पद मिळालं.
हं.
आज मी देशाच्या अनेक कठीण, दुर्गम अशा दुर्मिळ भागात काम करतो. तर कुठेतरी एक ते मानसिक समाधान आहे की आपण काहीतरी देशासाठी चांगलं करतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हा सगळा असा प्रवास म्हणजे डोळ्यांसमोर माझ्या ज्यावेळी येतो, असं वाटतं की म्हणजे आयुष्याचं चीज झालं. आपण ज्या परिस्थितीत आपण बाहेर आलो, ज्या शाळेत आपण शिकलो किंवा जिथनं आपल्याला, तर मला असं वाटतं एक असिस्टंट कमांडंट म्हणून आज मी देशाच्या रक्षणासाठी काम करतोय, ही मला एक अभिमानाची गोष्ट आहे, समाधानाची आहे माझ्यासाठी दादा.
आणि आता आपण पाहतो की तरुण वयामध्ये मुलं आले की त्यांच्याकडे डायव्हर्शन्स भरपूर असतात.
हो, बरोबर आहे.
म्हणजे ते एक असं वय असतं, या वयामध्ये तुम्ही कुठेही डिस्ट्रॅक्ट होऊ शकता आणि तो असा एक टर्निंग पॉईंट असतो, तिथं तुम्ही तुमच्या जीवनाचं सोनं देखील करू शकता आणि माती देखील करू शकता.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे, अगदी खरं आहे.
तर ते तुमच्या वयामध्ये तुम्हाला डायव्हर्ट करणारे काही प्रसंग आलेले नव्हते का, किंवा तुम्ही त्याला कसं टॅकल केलेलं आहे?
नक्कीच आले होते. खरं तर अडॉल्संट फेज असतो आपल्या आयुष्यातला, आपण तारुण्यामध्ये येत राहतो आणि आपल्याला तेव्हा कळत नाही.
हं. हं.
खरं तर कोवळं मन असतं.
हो.
आणि मी नेहमी बोलताना उदाहरण देतो की आपलं चिकन मातीसारखं ते ओलं मातीच्या त्या आपण जसा आकार देऊ तसं ते घडतं.
हं, हं. हं.
मलाही बरेच असे डायव्हर्जन आलेत, म्हणजे ध्येयापासनं भरकटत जाणं. तर आधीपासूनच ज्यावेळी शिक्षण प्रवास मी बघतो तर मला असं वाटतं आधीपासून मला नक्की होतं की आपल्याला चांगला अधिकारी व्हायचं किंवा एक डॉक्टर व्हायचं आहे, तो प्रवास करत होता. पण मला ज्यावेळी मी आज तरुण पिढी बघतो, ध्येयापासून ज्यावेळी आपण कुठेतरी भरकटल्या जातो तर मला असं वाटतं कुठेतरी इच्छाशक्तीची कमी आहे, योग्य मार्गदर्शन इथल्या ग्रामीण तरुणांना नाही आहे. मला असं वाटतं आजचा तरुण जो आहे, आजचा तरुण ही नवनिर्माणाची ताकद आहे, नवा भारत घडवणारी पिढी आहे.
नाही आहे. हां, अगदी बरोबर.
आणि कुठेतरी आजचा तरुण हा मला व्यसनांच्या आधारे म्हणजे आहारी गेलेला दिसतो किंवा त्यांना योग्य शिक्षण जरी मिळालं असेल पण त्यांना योग्य मार्गदर्शन जर त्यांना मिळालं नाही. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील बरेच असे विद्यार्थी की होतकरू विद्यार्थी आहेत, ते चांगलं करू शकत होते पण त्यांना चांगलं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन नसेल मिळालं किंवा त्यांनी तशी मेहनत नाही घेतली, म्हणून ते मला असं वाटते आपल्या भागात अधिकारी होण्याचं प्रमाण कमी आहे.
हं. कमी आहे.
आणि विशेषतः स्पर्धा परीक्षांसाठी थोडंसं जागरूकता असणं गरजेचं आहे. आणि विदाऊट डेडिकेशन आणि hard work there is no shortcut to success.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे ते मेहनत घेण्याची ती त्यांच्यामध्ये जिद्द आहे का, ती चिकाटी आहे का.
हं, हं.
आणि ओव्हरऑल ज्यावेळी मी अनेक भागांमध्ये जातो बघतो तर आजचा तरुण वर्ग मला असं वाटतं कुठेतरी स्वकेंद्रित आहे.
हो.
केवळ मी, माझं घर, माझी गाडी, माझं बंगला या पलीकडे कुठेतरी आपला देश दिसणं, म्हणजे आपणही या समाजाचं काही देणं लागतो, ती सामाजिक बांधिलकी त्यांच्यामध्ये, समाजासाठी काहीतरी चांगलं करावं, त्यांच्यामध्ये ती भावना.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि सर्वात शेवटी म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये देशभक्ती, देशप्रेमाची भावना रुजवणं हे मला असं वाटतं त्याच्या तरुणांमध्ये आवश्यक असणं फार गरजेचं आहे.
हं. आवश्यक आहे. हं, हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे अनेक आदर्श, आपला देशाचा इतिहास जर पाहिला, आपला इतिहास गौरवशाली आहे आणि शूरवीरांचा इतिहास आहे आणि तो इतिहास तसा कायम ठेवत आपल्याला चालणे आहे पुढे, हे तरुणांना सांगणं आवश्यक आहे.
हो, नक्कीच. हो, बरोबर आहे. बरोबर, नक्कीच.
दादा, मला सांगा की तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या जीवनामध्ये असा प्रसंग आलेला होता की तुम्ही व्यसनाकडे जावं अशी काही संगत तुम्हाला मिळाली होती का, किंवा तुम्हाला त्या मार्गाने घेऊन जाणारा असा काही आला होता का फेज?
खरं सांगतो तर म्हणजे कॉलेज लाईफ आहे किंवा स्कूलिंग लाईफ तर नाही, पण कॉलेज लाईफला असे अनेक मित्र असतात की जे तुम्हाला म्हणजे अशा संगतीत तुम्ही येतात. पण मला असं वाटतं की तुमच्या मनावरचं धैर्य, तुम्ही स्वतः ज्याला आपण पर्सनल कन्व्हिक्शन्स म्हणूया, ते फार महत्वाची आहे. असे प्रसंग बरेच आलेत की म्हणजे माझ्या मित्र एक फ्रेंड सर्कलमध्ये त्याच्या गोष्टी, पण मला असं वाटतं की जर तुम्ही प्रामाणिकपणे ठरवलं तर तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून दूर राहू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही ज्या आयुष्यात ध्येय ठेवलेलं आहे, जर तुमचं ध्येय निश्चित असेल, त्यामागे तुम्ही राहत असाल तर तुम्हाला किती असे प्रलोभन आली किंवा किती असे अडथळे किंवा असे डायव्हर्जन्स आले, तुम्ही जर ध्येयामागे प्रामाणिकपणे वाटचाल करत असाल तर तुम्ही ते मिळवल्याशिवाय थांबत नाही. आणि मला एकच होतं की मला आयुष्यामध्ये चांगलं काही करायचं आहे आणि त्यामुळेच मी या सगळ्या गोष्टीपासून दूर राहिलो. आणि कुठेतरी ज्या घरातनं तुम्ही, ज्या वातावरणात तुम्ही वाढलात, ज्या गावामध्ये तुम्ही लहानाचं मोठं झालं किंवा संस्कार आपण ज्याला म्हणूयात, ते या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटते महत्वाचं होतं. आणि बऱ्याच गोष्टी आयुष्यात अजून करायच्या होत्या, करायच्या आहेत, त्यामुळे ती पर्सनल कन्व्हिक्शन स्ट्रॉंग असणं फार आवश्यक आहे मला असं वाटतं.
आणि मी सर नेहमी बोलत असतो युवकांशी, त्यावेळेला मी त्यांना सांगत असतो की तुमचं गोल तुम्ही निश्चित केल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही स्वतःचा गोल स्वतःला सांगत चला.
अरे वा,
झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे तुम्हाला ते प्रेरणा तुमच्यामध्ये कायम राहील. नक्कीच एक प्रेम प्रकरण आता आपल्याला जे पाहायला मिळतात आहे, म्हणजे तरुणाई त्याही वाटेवर आहे.
खरीच.
म्हणजे तरुणाईंच्या वाटा जर आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा एक हे असते की ठीक आहे, प्रेम केलं पाहिजे आपण, ते त्या वयामध्ये आपल्याला ते अपेक्षित असतं, परंतु त्याचं जे पुढे रूपांतर होताना आपल्याला दिसते आहे की आपण आपल्या आई वडिलांना विसरून देखील तरुण सुसाईडचा मार्ग एखाद्या वेळेला हे करतात. तर अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं हे सगळं चित्र पाहून?
यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही आई वडिलांबद्दल काय विचार करता, तुम्ही स्वतःच्या करिअरबद्दल काय विचार करता. म्हणजे प्रेम होणं किंवा प्रेम करणं हे चुकीचं नाहीये, ते तर आपल्या जीवनाचा तो भाग आहे.
नाही,
But love is not heart of your life, it's a part of your life.
Part of.
म्हणजे करिअर हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्या शालेय जीवनामध्ये असेल, तुम्ही कॉलेजला असाल किंवा तुम्ही अजून कुठल्या प्रोफेशनमध्ये असाल, प्रेम झालं ठीक आहे, पण तुमच्या करिअरवर त्याचा परिणाम होता कामा नये. म्हणजे तुम्ही प्रोफेशनल एक्सलन्स तुम्हाला मिळायलाच हवा. दुसरं म्हणजे तुमचं काही आहे कर्तव्य की नाहीये तुमच्या आईवडिलांप्रती, ज्यांनी आपल्या घामाच्या पैशाने तुम्हाला लहानाचं मोठं केलं. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात तुम्ही चांगलं कार्य करत असाल, तुम्हाला चांगलं करिअर तुमचं झालं असेल, पण तुम्ही ज्या व्यक्तीशी तुमचं प्रेम झालं तिच्याशी पण तुम्ही उदरनिर्वाह, तुम्ही आयुष्याची साथ द्यावी, पण आपल्या आईवडिलांना विसरता कामा नये. आणि आजची जी तरुण पिढी आहे ती आईवडिलांना विसरलेली दिसते.
मला आई वडील काय आहे हे केव्हा कळलं? जेव्हा मी त्यांच्यापासून दूर गेलो, नवोदयमध्ये शिकलो, आई वडिलांच्या छायाचित्रापासून जेव्हा दूर गेलो तेव्हा कळलं की आई वडील काय आहेत आपल्यासाठी आहे.
हं, हं. हं, हं.
आणि आजही मी अतिशय आई वडिलांसाठी संवेदनशील आहे, इमोशनल आहे आणि ते प्रत्येक तरुणांनी असायला हवं.
हं, हं.
पण कुठेतरी तो बॅलन्स त्यांचा होत नाही.
हं, हं.
फक्त स्वतःच्याच लाईफकडे लक्ष देता नाही, आई वडिलांकडे दूर लक्ष होणं हे तर मला असं वाटते फार म्हणजे आजची चिंतेची बाब आहे.
हं. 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 अगदी, अगदी.
आजच्या तरुणांनी विचार करायला हवा की आपल्या आई वडील त्यांच्यामुळेच तुम्ही आहात, त्यांच्यासाठी तुमचं काही देणं लागतं ना, आणि ते नाही दिसत मला आजच्या समाजामध्ये.
हं, हं. हं, हं. एक तुमच्या आयुष्यातले एक हृदयस्पर्शी एक प्रसंग मला माहिती आहे. तुम्ही नेहमी तुमच्या तोंडून बोलताना ऐकलेला आहे की तुम्ही ज्यावेळेला क्लास 1 अधिकारी झाला, पहिल्यांदा तुम्ही घरी येणार आहे आणि तुमचे आई-वडील समोर उभे आहे आणि तुम्ही प्रवेश केलेला आहे, तो मोमेंट कसा होता, एक काय सांगाल विद्यार्थी?
<laughs> हो हो हो, खरंच मला असं वाटते तो अतिशय विलक्षण असा अनुभव होता की म्हणजे खरं तर आईवडिलांचा आपल्या मुलावर इतका विश्वास असतो आणि तेवढं लायक पण त्या मुलांनी असायला पाहिजे.
हं. असायला.
म्हणजे आई वडिलांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आणि मी पुण्याला गेलो, स्पर्धा परीक्षांची तयारी केली.
हं.
त्यांनी कधी येऊन बघितलं नाही की मी कुठे क्लास लावलाय, कुठल्या, नाही, ते आलेच नाही.
म्हणजे पुण्याला आलेच नाही तुमचे वडील आणि मुलगा अभ्यास करतोय की आणखी काही करतोय?
फक्त मला महिन्याला, हो <laughs> खरं तर ते मला म्हणजे पैसे मी बाबांना, त्यांना माहिती होतं मी कुठला क्लास लावलाय आणि महिन्याला किती खर्च लागतो.
हां.
बाबांना आता एकटेच म्हणजे पगारी, आणि थोडी डिफिकल्ट फेज होती मला माझ्या आयुष्यातली, कारण मी पण एक इतकं शिकूनही बेरोजगार होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर मला असं वाटतं की तेव्हा आईवडिलांनी इतकं आपल्याला पाठबळ दिलं, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि हे सगळं करत असताना या सगळ्या प्रोसेसमध्ये ते सुद्धा तुमच्यासोबत परीक्षा देतात, ते पण सुद्धा त्या या प्रोसेसमध्ये तुमच्या सोबत असतात.
हं, हं. अगदी, अगदी. हं.
तुम्हाला अपयश आलं शेवटी ते आई वडिलांनाच म्हणजे शेवटी झेलावं लागतं. तर ज्यावेळी मला यश मिळालं आणि मी पहिल्यांदा आई वडिलांना भेटायला गेलो, त्यांच्या डोळ्यांनी मला जो आनंद अश्रू होते ना, ती चमक होती ना, मला वाटतं ते माझ्यासाठी यश आहे.
हं. हं. वाह! वाह!
अजून एक असाच एक प्रसंग म्हणजे दिल्लीला आई वडील पहिल्यांदा आले.
हं, हं.
मी ज्यावेळी दिल्लीला गेलो, माझं एक वर्ष कठीण ट्रेनिंग झालं आणि आज मी अधिकारी आहे, माझ्या खांद्यावर ते 6 स्टार लागतात.
हं, हं. हं.
तर आई वडील त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा दिल्लीला आले आणि त्या अकॅडमीमध्ये माझा जो लास्ट, त्याला आपण दीक्षांत समारोह म्हणतो, पासिंग आउट परेड, त्या पासिंग आउट परेडला ते तिथे आले होते.
हं. हं.
त्यांनी ती परेड बघितली आणि त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने माझ्या खांद्यावरती स्टार लावले.
हं, हं.
तेव्हा तो क्षण होता फार, मला असं वाटते की अतिशय माझ्या आयुष्यातील प्रेरणादायी क्षण आहे की मी अधिकारी झालो आणि ते मला माझ्या खांद्यावरती स्टार लावले.
हं, हं.
असे अनेक प्रसंग आहे ज्या प्रसंगांमुळे ती प्रेरणा मिळते आणि खूप काही आयुष्यामध्ये करण्याचं म्हणजे ध्येय असून भक्कम होतं.
बरोबर. हं. आणि त्या आई-वडिलांना सुद्धा काय गर्व वाटत असेल, म्हणजे त्यांची जर सर्वात मोठी काही कमाई असेल आज, तर ते त्यांच्या मुलांनी असं अचीव्ह करणं हेच सर्वात मोठं त्यांना मिळालेलं मला वाटते पारितोषिक आहे जीवनातलं.
अगदीच खरं. म्हणजे अतिशय माझे वडील फारच साधे आहे. जिल्हा परिषदला शिक्षक असताना त्यांचा प्रवास पाहिलाय, सायकलनी जाणं, आई मग आर्थिक पाठबळ लागावं म्हणून ग्रामोद्योगचा म्हणजे व्यवसाय करायची, शेवळ्यांचा व्यवसाय करायची आणि आईवडिलांच्या दूर होतो ना, तर तेव्हा कळलं की आईवडील आपल्यासाठी काय.
हं.
आणि जेव्हा ते भेटायला यायचे किंवा तो एक आई वडील आणि मुलाचं ते नातं आहे. आई वडीलच ते पहिले गुरु असतात. आणि आज मी अधिकारी म्हणून आता ते 26 जानेवारी माझ्यासोबत येणार आहेत ती रिपब्लिक डे परेड पाहायला.
अगदी बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
तर असे अनेक क्षण आयुष्यात येतात.
ओके. तुम्ही डॉक्टर झालात आणि नंतर मी असं ऐकलं की तुम्ही अमरावतीला फिजिशियन म्हणून जॉब सुद्धा केला.
हो. हो. हो, हो. नक्कीच, हो.
हं, हं.
तो प्रवास होता, म्हणजे सावंगीला माझं ग्रॅज्युएशन झालं, मी फिजिओथेरपिस्ट झालो आणि इंटर्नशिप झाली.
हं. हं, हं.
6 मंथची आमची इंटर्नशिप होती. त्यानंतर मग मी अमरावतीला, म्हणजे शेवटी आई वडिलांना वाटलं मुलगा डॉक्टर झाला आणि डॉक्टर होऊन या समाजामध्ये आता एक सेटल होणार, पैसे कमवणार.
हं, हं. हं.
आई वडिलांना छान वाटलं की आता डॉक्टर झाला आणि अमरावतीला मी जॉब सुद्धा सुरू केला.
हं.
डॉक्टर गोविंद लाहोटी ऑर्थोपेडिक सर्जन आहे त्यांच्या नवजीवन हॉस्पिटलला.
हं, हं.
सर अजूनही आहेत, मला चांगलं ते ओळखतात. तिथे जॉब करत असताना मला जाणवलं की म्हणजे एक जीवनावश्यक अस्वस्थता होती की चेतन, तू याच्यापेक्षा अजून काहीतरी चांगलं करू शकतो.
हं, हं. करू शकतो. हो.
आणि तेव्हा मला त्या स्पर्धा परीक्षा डोळ्यांसमोर दिसल्या की खरं तर उशीर झाला होता.
हं, हं.
म्हणजे स्पर्धा परीक्षा ज्यांना द्यायची त्यांनी 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशनला असताच त्यांनी तयारी करायला पाहिजे.
हां.
उशीर झाला होता, पण म्हणतात ना की बेटर लेट दॅन नेव्हर.
हं.
तर मग मी त्यावेळी पुण्याला गेलो, स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली आणि मग हा प्रवास आहे 3-4 वर्षांचा.
हं, हं. ते कुठल्या वयामध्ये असाल तुम्ही तेव्हा?
2010-11ची गोष्ट आहे कदाचित. त्यावेळी माझं म्हणजे ग्रॅज्युएशन झालं होतं आणि त्यानंतर म्हणजे हो, येस, हो, आधीपासून होतं मनामध्ये, पण ज्यावेळी ग्रॅज्युएशन करत होतो, फिजिओथेरपिस्ट होत होतो, पण ज्यावेळी डॉक्टर बनलो आणि मग लक्षात आलं की आपल्याला फिजिओथेरपिस्ट बनूनच आयुष्यात पुढे जगायचं आहे की अजून काहीतरी आपल्याला वेगळं करता येईल.
हं. म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला अधिकारी व्हावं असं वाटलं. म्हणजे फार हां. हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
आणि देशसेवा आहेच शेवटी, आपण रुग्णसेवा पण म्हणजे एक डॉक्टर म्हणून मी चांगलं काही करू शकलो असतोच स्वतःच्या एका क्लिनिकमध्ये किंवा कुठलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
हो. हो, हो. निश्चित. हं, हं.
पण मला असं वाटतं त्यापेक्षा अजून चांगली संधी स्पर्धा परीक्षांमधनं ती मिळते की आज मी काश्मीरला होतो, झारखंड, छत्तीसगड सारख्या भागात काम केलंय, गडचिरोलीला होतो, नक्षलवादी भागामध्ये होतो.
हं. हं, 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 हं. हं, हं.
तर ही या स्पर्धा परीक्षांमध्ये ती संधी तुम्हाला मिळते आणि ती संधी मला मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला.
हं, हं, हं. हे तुम्ही अधिकारी व्हायचं तुमच्या मनात यायचं आणि अधिकारी झाले, हा वेळ किती साधारणतः वेळ लागला तुम्हाला?
हा तर म्हणजे बराच लांबचा प्रवास आहे, म्हणजे 3 वर्ष, हा 3 वर्ष लागलेत.
एक 2-3 वर्षाचा काळ, 3 वर्षाचा काळ.
आणि विशेषतः म्हणजे लहानपणापासून वाटायचं की एक प्रसंग आठवतो की 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी आमच्या शाळेमध्ये जिल्ह्याचे कलेक्टर आले होते आणि त्यांची ती लाल दिव्याची गाडी आली.
हं, हं. हो.
मी NCC cadet होतो, त्या तिथनं संचालन करत आमची परेड करत आम्ही त्यांना सभागृहात घेऊन गेलो. त्यांचं सुंदर MP हॉलमध्ये भाषण झालं.
हं.
तर ते प्रेरणादायी भाषण किंवा त्यांचं ते तेव्हा असं वाटलं होतं की आपल्याला असं अधिकारी व्हायचं आहे.
<chuckles> वाह!
पण ती कुठेतरी केवळ लाल दिव्याच्या गाडीचं आकर्षण नसेल, पण एक प्रेरणा होती की आपल्याला असं काहीतरी आयुष्यात करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि ती प्रेरणा अशी पुढे मग खरंच स्वप्न, आणि आपण स्वप्नां म्हणजे मला असं वाटतं झोपून स्वप्न बघितली नाही पाहिजे, डोळे उघडे ठेवून स्वप्न बघावे आणि त्या स्वप्नांमागे धावत राहावं.
नाही. डोळे उघडे ठेवा. हां.
आणि आपण जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत आपण यश म्हणजे प्रयत्न करत राहावे आणि जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्यांना त्या यश नक्कीच मिळतं.
अब्दुल करेक्ट, करेक्ट. हं. यश नक्की मिळते. हं. अब्दुल कलामांचं सर भाषणामधली एक लाईन होती, तुम्हाला पण माहिती असेल.
येस,
ते म्हणतात, ख्वाब वो नहीं होते जो नींद में देखे जाते हैं, ख्वाब वो होते जो नींद उडा देते हैं.
बिलकुल, नक्कीच. जो नींद उडा देते, बिलकुल, व्हेरी ट्रू, नक्कीच.
<chuckles> ते झोप लागू देत नाही.
जे झोप देत नाही आणि म्हणजे जब तक सफल न हो नींद चैन को त्यागो तुम.
हां. त्यागो तुम. येस, खरं.
<laughs>
हा जो अधिकारी बनण्याचा जो तुमचा कार्यकाळ होता, याच्यामध्ये तुम्ही लायब्ररी कुठली वापरली, कसा अभ्यास केला आणि क्लास कुठले कुठले लावले होते?
हो. अच्छा, खरं तर सांगायचं तर स्पर्धा परीक्षाचं आज मार्केट झालेलं आहे.
हम्म.
अमरावतीसारख्या ठिकाणी म्हणा, नागपूर, अकोला, औरंगाबाद, कोल्हापूर, पुणे. पण त्यावेळी पुणे हे फार मोठं हब होतं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी.
हम्म.
तर मी म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी आधीपासूनच चालू होती.
हम्म.
म्हणजे ज्या पण काही मी इतक्या स्पर्धांमध्ये भाग घेत होतो, म्हणजे वादविवाद स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, किंवा ज्या कॉलेज लेवलला, स्कूलिंग लेवलला ज्या वेगवेगळे उपक्रम व्हायचे, खरं तर हा स्पर्धा परीक्षांची तयारी होती.
हम्म. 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 हम्म.
या सगळ्या स्पर्धांसाठी मला वाचावं लागायचं ना, आणि वाचन आधीपासून होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळी मग UPSC तयारी करायला सुरू केली, मग पुण्याला गेलो.
हम्म.
पुण्याला ज्ञान प्रबोधिनी म्हणून एक संस्था आहे सदाशिव पेठमध्ये, तिथे माझी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू झाली.
हम्म. हम्म.
आणि यांना मी फार प्रेमाने मास्तर म्हणतो, श्री प्रवीण चव्हाण सर यांच्याकडे क्लासेस लावले सुरुवातीला.
हम्म.
त्यावेळी दोन ऑप्शन होते, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आणि मराठी लिटरेचर. आणि तिथनं मग अभ्यास सुरू केला. पहिल्याच प्रयत्नात असं वाटलं यश मिळेल, पण मिळालं नाही. अतिशय तो मला असं वाटतं कठीण प्रवास होता स्पर्धा परीक्षांवरचा, आणि यश हे सहजासहजी मिळत नाही, कारण म्हणतात ना की there is no shortcut to success.
हम्म. हा.
<laughs>
<laughs> आर्थिक किती खर्च येतो साधारणतः अधिकारी बनण्यासाठी?
आता खरं तर माझी स्पर्धा परीक्षांची तयारी मी सुरू केली त्याला आता जवळपास एक 15 वर्ष झाले.
हम्म. हम्म.
10ला माझं ग्रॅज्युएशन झालं, मग मी 11 इंटर्नशिप झाली, 11ला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
एक 2 वर्ष मी बऱ्याच म्हणजे सगळ्याच त्यावेळी स्पर्धा परीक्षा दिल्या. आणि UPSC CAPF ही एक परीक्षा आहे, सेंट्रल आर्म पोलीस फोर्स, तेव्हा मग ही परीक्षा दिली आणि या परीक्षेला मग मी त्यातनं असिस्टंट कमांडंट हे पद मिळालं.
हम्म. हम्म.
पण एक जनरली खर्च म्हणायचं झाला तर तेव्हा फार कमी खर्च होता, आणि ध्यान प्रबोधिनी अशी संस्था होती तिथे फारच कमी मला खर्च आला.
हम्म.
पण आज इतकं कमर्शियल झालंय कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड, म्हणजे ज्या आपण सिव्हिल सर्व्हिसेस किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या ज्या आपण कोचिंग सेंटर्स आहेत ते फार महाग फीज घेतात, म्हणजे 1-1.5 लाख पर इयर वगैरे, तर खर्च फार लागतो, एक 4-5 लाख तरी कमीत कमी लागेल.
हम्म. हो. त्याच्याशिवाय आपण अधिकारी होऊ शकत नाही का?
असे बरेच मित्र आहेत ज्यांचे वडील शेतकरी होते, ज्यांनी कुठला क्लास लावला नाही, फक्त सेल्फ स्टडीने IAS झालेले आहेत, असे माझे बरेच मित्र आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जनरली क्लासेसमध्ये काय तुम्हाला एक या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये खरी कॉम्पिटिशन काय ते कळतं.
हम्म. हम्म.
एक तुमचा तो सिलेबस पूर्ण कव्हर करून घेतील, तुम्हाला तुमच्या मॉक टेस्ट घेतील, तुमचं इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस करून घेतील, तुमची रायटिंग म्हणजे पेपर्स तुमची सॉल्व्ह करतील. तर म्हणजे क्लासेसचा फायदा होतोच.
हम्म.
पण ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे अशांनी क्लासेस लावायला हवी, आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीच आहे तर त्याला काही हरकत नाही, त्यांनी स्वतः म्हणजे शेवटी तुमच्यावर आहे ना, म्हणजे आपण घोड्याला तलावापाशी घेऊन जाऊ शकतो, पण पाणी त्याला स्वतःच प्यायचं आहे.
हम्म. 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 हो. बरोबर. हो.
मग त्यांनी स्वतःला म्हणजे तुम्ही आजकाल सगळं गुगलला तुम्ही टाकलं, ऑनलाईन सगळं अवेलेबल आहे ना, म्हणजे तुम्ही घरी बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच इतके सगळे ऑनलाईन सेशन्स तुम्ही अटेंड करू शकता, तुम्हाला सगळं अवेलेबल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आजच्या डिजिटल वर्ल्डमध्ये तुम्हाला दिल्ली पुण्यात जाण्याची काहीच गरज नाही, तुम्ही इथे बसून तुम्ही सेल्फ स्टडी करू शकता कुठल्याही परीक्षेची.
हम्म. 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 आपल्या घरी बसून.
येस, नक्कीच.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला सगळी तशी आता साधनं अवेलेबल आहेत.
हम्म. हम्म.
आमच्या वेळी तो कठीण होतं, पण आता मला वाटतं 15 वर्षानंतर स्पर्धा परीक्षांचा बराच म्हणजे ज्याला म्हणतो परीक्षांचं स्वरूप, त्यांची अभ्यासक्रम आणि परीक्षेची पण म्हणजे त्याला आपण म्हणतो मेथडॉलॉजी चेंज झालेली आहे, प्रिपरेशनची मेथड्स चेंज झालेले आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे बरेच विद्यार्थी फक्त ऑनलाईन सेशन्स अटेंड करतात आणि स्वतः सेल्फ स्टडीनीच तुम्हाला स्पून फिडिंग कितीपर्यंत होणार ना, तुम्ही स्वतःच स्वतःला या परीक्षेमध्ये.
अच्छा.
आणि शेवटी स्पर्धा परीक्षा मला असं वाटतं स्वतःचा स्वतःशी असलेला संघर्ष आहे, स्वसंघर्ष आहे तो.
हं, हं, हं. अगदी, अगदी. आणि विकास दिव्य कीर्ती सरांचे व्हिडिओ आहेत, खान सरांचे आहे.
हो हो येस आहे, हो, बरेच बघतात, हो, नक्कीच नक्कीच,
हे व्हिडिओ बरेच सहाय्यभूत होतात विद्यार्थ्यांना. हां. आणि सर, या सगळ्या फेजमधून जात असताना आता तरुणांना आपण जर विचारलं काय चाललेलं आहे, तर बऱ्याचदा ते सांगतात की आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय.
हो हो,
परंतु ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात पाहिजे तेवढं अवेअरनेस पोरांमध्ये दिसत नाही, दिसून येत नाही.
नक्कीच नाही नाही आहे, नाही आहे, हो,
तर शाळा कॉलेजेसमध्ये मला असं वाटतं की 10वीमध्ये असताना विद्यार्थी, 10वीच्या स्टुडंट्स आणि पॅरेंट्सची एक मीटिंग लागली पाहिजे आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच,
प्रत्येक शाळेने तुमच्यासारखं एखादा माहिती असणारं कोणीतरी काउन्सिलर म्हणून त्यांना बोलवलं पाहिजे, असायला पाहिजे.
हो, बरोबर आहे, असायलाच पाहिजे. आणि ते मला वाटते खरी गरज आहे.
हां, हां.
म्हणजे माझं उदाहरण देतो, माझं सिलेक्शन 2012चं आहे.
हं.
2012ला मी असिस्टंट कमांडंट झालो UPSC CAPF या परीक्षेमधनं.
हं.
आपल्या मोझरी गावातनं किंवा आपला जो ग्रामीण भाग आहे, तिवसा आहे, अमरावती आहे, किती विद्यार्थी सिलेक्ट झालेत मग, म्हणजे किती क्लास 1 अधिकारी आपल्या ग्रामीण भागात झाले, तर मला वाटते फारच फारच कमी, क्वचितच आहे, बोटा मोजण्यावरती आहे.
हो ना. फार कमी, बोटावर मोजण्यासारखं. हं, हं.
याला कारण असं आहे की या स्पर्धा परीक्षा कठीण आहेत.
हं.
सगळ्यात पहिली गोष्ट फार कठीण आहे आणि काठिण्य पातळी थोडी वरची असल्यामुळे बरेच मुलं स्पर्धा परीक्षा देत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
जे स्पर्धा परीक्षा देतात ते योग्य मार्गदर्शन नसेल किंवा त्यांची मेहनत त्या लायक नसेल म्हणून त्यांना यश मिळत नाही.
हं, हं.
म्हणजे बरेच आता मी ग्रामीण भागातील विद्यार्थी बघतो, ते स्पर्धा परीक्षा फक्त देतात, त्यांची तयारी त्या त्या लेवलची नसते.
हं, हं. हं, हं.
म्हणून मला असं वाटतं कुठेतरी ते त्यांना या स्पर्धा परीक्षा क्लिअर करणं कठीण होतं.
हं. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं म्हणजे उंच ध्येय ठेवायला हवं.
हं, हं.
म्हणजे जेव्हा मी IAS IPS होण्याचं ध्येय ठेवेल तेव्हाच मला असं वाटतं की कुठेतरी मी DYSP deputy collector बनण्याचा प्रयत्न होईल.
हं, हं.
म्हणजे मी 90% जर कुठल्या परीक्षेत मला यश संपादन करायचं आहे तर तेव्हा मला असं वाटेल की मी कुठेतरी 60-70% मला मिळेल.
हं, हं. हं.
तर इथल्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती किंवा अग्निवीरमध्ये ॲज अ सोल्जर म्हणून जाण्याचा किंवा स्टाफ सिलेक्शन म्हणून कॉन्स्टेबल, म्हणजे अगदी ग्रुप सी लेवलला जाण्याचा प्रयत्न असतो.
हं, हं.
त्यामुळे कॉम्पिटिशन फार टफ आहे.
टफ आहे.
तर त्यांना योग्य मार्गदर्शन करणारे असे म्हणजे सेशन्स आपण गायडन्स सेशन ऑर्गनाईज केले पाहिजे.
हं, हं, हं.
आणि 10वी 12वी पासूनच त्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी केली त्यांनी करावी.
हं.
आणि स्पर्धा परीक्षा बऱ्याच आहेत, म्हणजे लोकांना फक्त IAS IPS माहिती आहेत किंवा UPSC MPSC माहिती आहेत, पण स्पर्धा परीक्षा बऱ्याच आहेत.
हं. हं.
म्हणजे बँकिंग एक्झाम्स आहेत, स्टाफ सिलेक्शन कमिशन आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या एक्झाम्स आहेत, CDS मध्ये कंबाईन डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये तुम्ही जाऊ शकता, किंवा बऱ्याच टेक्निकल एंट्रीज आहेत फोर्सेसमध्ये.
हं, हं.
म्हणजे अनेक आजकाल तर सगळं स्पर्धा परीक्षेचा युग झालाय आणि कुठलाही 10वी 12वीच्या मार्क्सवर काहीच आता शक्य नाही.
युग झालेलं आहे. हं, हं, हं.
तुम्हाला कुठली परीक्षा द्यायची ते एंट्रन्स एक्झामच आहे.
Entrance exam.
त्यामुळे थोडंसं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये ती जागरूकता निर्माण होणं काळाची गरज आहे.
हं.
गायडन्स सेशन्स अरेंज करणं, त्यांना थोडी माहिती या स्पर्धा परीक्षांची देणं आणि थोडंसं त्यांचं म्हणजे मेहनत, त्याला म्हणतो स्मार्ट स्टडी करायला हवी.
हं, हं. हं, हं.
त्यासाठी वेगळं प्लॅनिंग, व्यवस्थित प्लॅनिंग असायला हवं आणि असे गायडन्स सेशन्स ऑर्गनाईज व्हायला पाहिजे शाळा शाळांमध्ये.
हं, हं.
तेव्हा त्यांना माहीत पडेल की स्पर्धा परीक्षा आपण द्यावी आणि कशी त्या स्पर्धा परीक्षांची तयारी करता यायला त्यांना करता यावी.
हं, हं, हं. मला तर सर आता असं वाटत आहे की पुढच्या ज्यावेळेस तुमचं येणं राहील मोझरीला, त्यावेळेस आपण या परिसरामध्ये छोटे पत्रक छापून विद्यार्थ्यांना वाटायचं की 10वी 12वी नंतर काय करता येईल आपल्याला, करिअर गायडन्स.
हो हो नक्कीच काय करावं. हा हा आता थोडं म्हणजे ग्रामीण भागात मला थोडंसं हे पण वाटतं की मुलामध्ये थोडा न्यूनगंड जास्त आहे, इन्फिरिटी कॉम्प्लेक्स फार असतो की मी गावात शिकलो म्हणून मी होऊ शकेल का, हा त्याच्यामध्ये न्यूनगंड असतो.
हां. हं, हं. हां, येस. हं, हं, हं.
मी पण त्या गावात शिकलो, पण माझं नशीब असं की माझा नवोदयला नंबर लागला, मी शहरात शिकलो, मला चांगलं एज्युकेशन मिळालं, मी CBSE स्कूलला होतो किंवा मी NCC होतो, स्काउट्स अँड गाईडला होतो, तर कुठे मला आधीपासून ते तसं वाटा मिळत गेल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड याच्यामुळे असतो की त्याला तितकं एक्सपोजर मिळत नाही.
येस.
हा एक त्यातला एक महत्वाचा भाग मला वाटतो.
हं, हं.
पण ग्रामीण भागातलेच बघा तुम्ही, जर दरवर्षी तुम्ही UPSCचा रिझल्ट बघाल तर मॅक्सिमम जो रिझल्ट आहे तो ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा सक्सेस रेट आहे, चांगला आहे.
हं. हं, हं, हं. चांगलं आहे.
तर आपल्या भागातील पण आपण असे विद्यार्थी पुढे येऊन अधिकारी होऊ शकतात आणि माणसाने आशावादी असायला हवं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मी फार आशावादी आहे आणि मी माझ्या परीने प्रामाणिकपणे प्रयत्न करतोच.
अ, हो, इंग्लिश लँग्वेज किती मॅटर करते या सगळ्या प्रवासामध्ये?
फार महत्वाची आहे इंग्लिश लँग्वेज, म्हणजे ही काळाची गरज आहे. म्हणजे इंग्लिश फ्लुएन्सी असणं फार म्हणजे तुम्ही अस्सल म्हणजे एकदम फ्लुएंट इंग्लिश बोलणं गरजेचं नाही, पण बेसिक इंग्लिश तुम्हाला यायलाच पाहिजे.
हं. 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 यायलाच पाहिजे.
त्यासाठी तुमचं इंग्लिश ग्रामर चांगलं असणं आवश्यक आहे.
हं, हं.
आणि I am talking about your communication skills, संभाषण कौशल्य.
हं.
संभाषण कौशल्य चांगलं तुमच्यात कसं येईल, म्हणजे ते भाषेवरची पकड तुमची, शब्द प्रभुत्व ज्याला म्हणतो, वोकॅबलरी तुमची कशी होईल, आणि हा प्रोसेस आहे.
हं. हं, हं. हं, हं.
तर आजच्या म्हणजे कुठलीही स्पर्धा परीक्षा घ्या, त्यामध्ये इंग्रजी असणारच.
हं. असणार.
त्यामुळे इंग्रजीचा भाऊ म्हणजे ज्याला म्हणतो आपण भाऊ करून फायदा नाही, तो आतमधला इन्फिरिटी कॉम्प्लेक्स ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी काढायला हवा.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
रोज इंग्रजी बोलण्याची त्यांनी प्रयास करायला पाहिजे, प्रॅक्टिस करायला हवी.
हं.
आणि 2 दिवस असतील, 3 दिवस असतील, पण हळूहळू त्यांच्यामध्येच त्यांना बदल जाणवेल. तर मला वाटते नुसतं इंग्रजी नाही, हिंदी आणि मराठी या तीनही भाषांवर चांगला म्हणजे अभ्यास होणं आणि विद्यार्थ्यांचा ते व्यक्तिमत्व विकासाचा तो भाग आहे की तुम्हाला एक चांगलं मराठी बोलता यायला पाहिजे, चांगलं हिंदी तुम्हाला बोलता यायला पाहिजे, इंग्रजी चांगलं तुम्हाला बोलता यायला पाहिजे.
अगदी. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तो तुमच्या कम्युनिकेशन स्किल्सचा भाग आहे. आणि या स्पर्धा परीक्षांची गोष्ट म्हटली, शेवटी जी मुलाखत आहे ही यावर तुमच्या बोलण्यावर म्हणजे तुम्ही किती चांगलं कॉन्फिडेंटली तुम्ही बोलू शकता यावरच आहे.
हं. कॉन्फिडन्स लेव्हल वगैरे. हं, हं. अगदी बरोबर आहे. तर सर आपण आता समारोपाच्या दिशेने जात असताना तुम्हाला शेवटी कन्क्लुजन एकूण काय सांगता येईल की तरुणांनी आता कुठल्या गोष्टीची तयारी ठेवायची आणि काय केलं पाहिजे असं काय सांगता येईल?
हो हो, शेवटी मला एवढं सांगावंसं वाटतं, या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये जो न्यूनगंड आहे तो त्यांनी दूर करायला हवा. आणि खरं सांगायचं म्हणजे कुठलंच क्षेत्र हे छोटं मोठं नाही की एक तो डॉक्टर झाला, तो इंजिनियर झाला, तो वकील झाला.
तुम्ही BA, BSc, BCom कुठल्याही क्षेत्र निवडा, आर्ट्स तुमचं बॅकग्राऊंड आहे, काही हरकत नाही, पण त्या क्षेत्रात एक्सेल होण्याचा प्रयत्न करा.
हं. हं. अगदी.
म्हणजे तुम्ही BA केलेला आहे, MA करा, तुम्ही B.Ed करा, MPhil, PhD, NET, SET exams qualify करा ना.
हं, हं.
आणि खूप कठोर कॉम्पिटिशन आहे, जीवघेणी स्पर्धा आहे आणि कुठलंही क्षेत्र तुम्ही निवडा.
हं.
त्यामुळे त्या क्षेत्रात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ठरवा तुम्हाला आयुष्यात काय व्हायचं आहे. म्हणजे आजच्या तरुणांना मला एवढंच सांगायचं वाटतं, तुम्ही आयुष्यात ठरवा की तुम्हाला काय आयुष्यात व्हायचं.
बरोबर.
तुम्ही एक ध्येय निश्चित करा आणि त्यामागे धावत राहा. तुम्ही 10वीला असाल तर 12वीला मला किती पर्सेंट यायला हवं, 12वीला मी कुठल्या एंट्रन्स एक्झामला अपिअर व्हायला हवं, after 12 which stream I should choose. मग ते मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो किंवा मग बाकी फार्मसी आहे, लॉ आहे, कुठलंही क्षेत्र तुम्ही निवडा, सायन्स नंतर आहे, आर्ट्स आहे किंवा कॉमर्समध्ये.
हं, हं.
त्यानंतर मग या सगळ्या स्पर्धा परीक्षा आहे, त्यातली कुठली स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, त्या परीक्षेसाठी मग काय अभ्यासक्रम आहे, हे सगळं मला असं वाटतं तरुणांनी विचार करायला हवा. आणि there is no shortcut to success. तुम्ही विदाऊट प्रॉपर डेडिकेशन, कमिटमेंट तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही नक्कीच, तोच म्हणतो, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तुम्हाला आज नाही उद्या नक्की यश मिळेल.
हार नाही होती.
तर माझ्या जे मला विद्यार्थी ऐकत आहे, बघत आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा.
अगदी, अगदी.
तुम्ही करू शकता, तो आत्मविश्वास तुमच्यामध्ये तुम्ही निर्माण करा. आणि तो केव्हा निर्माण होईल? जेव्हा तुम्ही तशी मेहनत करा आणि योग्य मार्गदर्शन आणि त्यानुसार तुम्ही मेहनत घ्या, तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
अगदी. तर मित्रांनो, हे होते सन्माननीय चेतनदादा शेलोटकर आणि त्यांनी तुमच्यासारखाच आज तुम्ही ज्या दिवसांमध्ये आहात त्या दिवसातून ते गेलेले आहे आणि त्यांनी ते अचीव केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, ही एक दृष्टी आपल्याला या मुलाखतीमध्ये मिळालेली आहे. दृष्टी आपली असते की आपण अडचणींना शोधतो. त्यांच्या एकूण मुलाखतीमध्ये एकही अडचण त्यांनी सांगितली नाही, त्यांनी संधी सांगितली आपल्याला. म्हणजे be so busy improving yourself that you have no time to criticise other. हे कन्क्लुजन लाईन आपण यामधून घेऊया. दादा, तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. शेवटच्या याच ओळी की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ होता, हौसलों से होते.
जान होती.
तो आपके हौसले से बुलंद चाहिए. मग ते ध्येय कुठलंही असो, ते ध्येय जोपर्यंत मिळत नाही त्यामागे धावत राहा, प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, आज नाही उद्या नक्कीच तुम्हाला यश मिळेल.
क्या बात.
शुभेच्छा. जय हिंद, जय गुरु.
जय हिंद. झालं, छान झाली मुलाखत. <laughs> मस्त.
जमलं ना?
पॉज करून ठेवला. मी लिंक पाठवतोच.
हो, मला नक्की पाठवा आणि मी थोडा निघेल मी लगेच. ठीक आहे.
हो हो. हे पाहशील कसं बंद होते.
आणि मला एकदा लिंक पाठवून द्या. थोडं मी धावपळीत आहे, त्यामुळे आपण नंतर.
हो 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 नाही.